मी आहे राधिका आणि Radhika's kitchen मध्ये मी आज स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे स्टफिंग मँगो किंवा मँगो आईस्क्रीम म्हणा, मँगो कुल्फी म्हणा, जे नाव द्यायचं ते द्या, पण मी आज मँगोची खूप छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchen मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे स्टफिंग मँगो करण्यासाठी इथे मी 3 मँगो घेतले आहेत. इथे पाहू शकता बऱ्यापैकी साईज आहे. इथे तुम्ही कुठल्याही साईजमध्ये मँगो घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचंय, ह्याला मधूनच एक त्याच्यातली कोई बाहेर निघेल असा एक कट करायचा आहे आणि त्याच्यामधली आपल्याला कोई बाहेर काढून घ्यायची आहे. तर बघा, आपण इथे ह्याला कट लावून घेऊया. बघा, किमान एवढी साईज कट करून घेऊया. आता इथे चमचच्या मदतीने आपण काढून घ्यायची आहे याची कोई. ह्याचा पल्प ही सगळा ह्याच्यासोबतच बाहेर येणार आहे.
आता ह्या कुईचा सगळा पल्प मी पुन्हा ह्याच्यामध्येच घालून घेणार आहे. तर पहा आता इथे हे सगळं ह्याच्यामधली कुई काढून झालेली आहे आणि पहा जे नंतरचे होते ते मी सुरीनंच पूर्ण काढून घेतले, त्याला काही चम्मच लावला नव्हता. आणखीन खूप छान असे पहा खूप छान ह्याच्यातली बी निघली आहे. आता इथे आपल्याला स्टफिंग करायचं आहे, तर आपण इथे जो हा रबडी बनवून घेतली होती, माझ्याकडे होती ही, मी आता हेच यूज करणार आहे. जर तुम्हाला ह्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर इथे आय बटनला मी लिंक देते, तिथे पहा की कसं बनवलं आहे मी हा खवा. तुम्हाला आता ह्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्राचे ड्रायफ्रूट्स घालू शकता तुम्हाला हवे असतील तर. आता आपण हा खवा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे रबडी, जसं की आपण म्हणतो मावा कुल्फी, तर सेम मावा कुल्फीला जे आपण रबडी तयार करत असतो तेच ही रबडी आहे. आता ही ह्याच्यामध्ये स्टफिंग तयार करून घ्यायची आहे. तर पहा इथे मी एक असा स्टफिंग करून घेतला आहे. आता आपण दुसराही सेम तसा स्टफिंग करून घ्यायचा आहे. बघा इथे स्टफिंग पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायची. आंबे ठेवले आहेत. आता ह्याला वरून पॅक करून घ्यायचं. तुम्हाला जर मावा कुल्फीची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्येही देते आणि मावा कसा तयार करायचा ह्याच्यासाठी कुल्फी कशी तयार करायची त्याच्यासाठी जे आपण मावा बनवला होता एकदम इन्स्टंट त्याची ही रेसिपी देते डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन पहा. आता हे आपल्याला 7 ते 8 तासासाठी डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि आपण 7 ते 8 तासानंतर डीप फ्रीजमधून ह्याला बाहेर काढणार आहे. तर पहा इथे मी 9 ते 10 तासांनी पुन्हा आंबे बाहेर काढले आहेत डीप फ्रीजमधून. तर पाहू शकता किती कडक झाले आहेत. आता आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची आहे.
हातालाही खूप थंड लागते, खूपच थंड असल्यामुळे. तर पहा, इथे मी एक आंबा हा सोलून घेतला आहे. आता बाकीचेही मी असे सोलून घेणार आहे आणि खूप थंड आहेत. तर हे जी साल जाड असते म्हणून इथे आपल्याला डबल लेअर अशी काढून घ्यावी लागते. डबल लेअरने पटपट असं हे करून घ्यायचं, काढून घ्यायचे. खूपच थंड आहे, हातही सुन्न पडतात. आणखीन हे सगळे मँगो पूर्ण आपण क्लीन करून घेतोवर पुन्हा आहे तसं मी डीप फ्रीजला लावणार आहे. तर पहा, इथे मी सगळे आंबे व्यवस्थित सोलून घेतले आहेत. आता इथे आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण कट करून घेऊया. दाखवते इथे कट करून. हे पहा, आपण वरून पॅकेजिंग केलेली, खूपच थंड आहे. खूपच थंड आहे. बघा किती छान अशी मलाई ह्याच्यामध्ये सेट झाली. तर पहा किती छान असे मँगोच्या स्लाइस झाले आहेत आणि दिसायलाही खूप छान दिसत आहेत आणि टेस्टही खूप म्हणजे खूपच छान लागत आहे, एकदम ओरिजिनल मँगो सेम. आणि पाहू शकता मलाई ही आपली किती छान अशी सेट झाले, खूप छान असं. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.